तर मित्रांनो, आपण समोर बघतोय हा आपला अंजीर बैल आहे आणि आदित्य जोशी मानेरगाव यांचा हा ही नवीन खरेदी आहे. भुकुमवरून याने हा खरेदी केला आहे बैल आणि गुंडा ड्रायव्हर यांच्याकडून हा बैल घेतलेला आहे. तर एकदम सा शांत आणि सरळ स्वभावाचा बैल आहे आपला आणि बघू शकता तुम्ही, छान दिसायला पण खूप छान आहे आणि सुंदर असा लांब झडक बैल आहे. आणि आदित्य ड्रायव्हरची ओळख सांगायला तर काही गरज नाही, कारण की मानेरगावचा एक गुलालाचा बादशाह म्हणून आदित्यची ओळख आहे आणि तो संपूर्ण गाड्या मारत असतो, नवीन नवीन वासरं पण घेत असतो आणि मेन म्हणजे त्याचा फोकस असतो गावठी वासरावरती आणि गावठी वासरं घेणं आणि त्यांना तयार करणं चांगल्या पद्धतीने आणि शर्यतीसाठी योग्य बनवणं हे सुद्धा त्याचं काम असतं. त्यामुळे समोर आपला बघतोय अंजीर आपण,
इथं नको, हे बघ, इथं जखम होत चालली.
म्हणजे आपल्याकडे जो सोन्या बैल पळतो आपला आदित्यंचा, त्याचाच हा मुलगा म्हणायला लागेल. आता नवीन नाही वासरू, आता जन्माला आलं आहे, वर्षाचा नाही अजून हा. आणि यालासुद्धा फेऱ्या टाकतात, चांगल्या पद्धतीने पळतो आणि येणाऱ्या दिवसातसुद्धा सोन्यासोबत पळताना आपल्याला हा बघायला भेटेल. त्यामुळं आदित्यची धावण असंच वाढत जाऊ देत अशा आपण चॅनलकडून शुभेच्छा देऊया आणि बघू आता कोणती कोणती बैलं आज आपली कोनगावसाठी जाणार आहेत. आणि हा आपल्यासमोर आहे सुंदर, हा सुद्धा त्यांनी घेतलेला आहे वासरू. एकदम छोटा वासरू होता आणला तेव्हा, तर भरपूर मोठा झाला आहे वासरू. तर जरा तब्येत नाजूक असल्यामुळे आता सध्या ठेवलं आहे याला घरीच, नंतरच्या अड्ड्याला नक्कीच ह्याला शर्यत बघायला भेटेल आपल्याला. आपला सोन्या फोर नाईन फोर नाईन आपला चालला आहे कोनगाव भिवंडीला शर्यतीला. त्यासोबत आपले मित्र आहेत आणि बघूया सोन्याचा परफॉर्मन्स कसा होणार आहे. सोन्याला सजवलं आहे मस्त आणि आता टेम्पोची वाट बघते ते. नक्की आता सोन्या निघेल आपल्या शर्यतींसाठी. तर तो मगाशी दाखवला तो याचा मुलगा होता छोटा बैल आणि हा आहे सोन्या. सेम आता बकासूरसारखी सजावट असते यांची आणि चांगल्या पद्धतीने शर्यतीला पळतो. मध्ये आजारी होता पण आता तो ओके झाला आहे आणि पुन्हा शर्यतींसाठी आपल्या मैदानात हजर होईल. आजपासून परत चालले, गुलालसुद्धा झालेत दोन आजारपण उठून परत. आज आज पण बघूया कशा पद्धतीने गुलाल होईल त्याचा आणि कोनगावची शर्यत बघण्यासारखी होईल त्याची.